गेल्या महिनाभरामध्ये आपण पाकिस्तानी सैन्याचं कसं नुकसान केलं, त्यांना मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागलं. त्यांची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम होती, लाहोरची असो की रावळपिंडीची असो की कराचीची असो, ती उद्ध्वस्त झाली, ज्यामध्ये त्यांचं नुकसान झालं. याच्याशिवाय आपण जे एअर स्ट्राईक्स केले, जे आपण मिसाईलनी स्ट्राईक केले होते, त्यामध्ये 11 विमानतळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एवढंच नव्हे तर असं मानलं जातं की जिथे त्यांनी त्यांचे न्यूक्लिअर वेपन्स म्हणजे अणुबॉम्ब लपवून ठेवले होते, त्या जागेचंसुद्धा नुकसान झालेलं आहे. तर म्हणजे त्यांचं नुकसान हे एअरफील्ड्सवरती झालेलं आहे, फायटर बेसेसवरती झालेलं आहे आणि त्यांचं जे मिसाईल शील्ड होतं, अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स, तिथे पण झालेलं आहे. याच्याशिवाय पाकिस्तानचं जे नुकसान झालं ते म्हणजे LOCवरती, जिथे त्यांच्या अनेक पोस्ट उद्ध्वस्त करण्यात आल्या, त्यांचे अनेक सैनिक हे मारले गेले आणि त्याच्यामुळे त्यांच्या तोफखान्याचं, त्यांच्या पिकेट्सचं, त्यांच्या वेगवेगळ्या हेडक्वार्टर्सचं हे तिथे मोठं नुकसान झालेलं आहे. आणि याच्याशिवाय आपण पाकिस्तानला आता 2.5 फ्रंट वॉर, 2.5 फ्रंटवरती लढायला भाग पडतो एकाच वेळी. म्हणजे LOCवरती तर त्यांचं नुकसान होतच आहे, परंतु पाकिस्तानी सैन्याचं नुकसान होतं आहे पाकिस्तान अफगाणिस्तान सीमेवरती, जिथे तेहरीक तालिबान पाकिस्तान त्यांच्यावरती पुन्हा पुन्हा हल्ले करतायत खैबर पख्तूनख्वामध्ये, जिथे त्यांचं पुष्कळसं नुकसान झालेलं आहे. याच्याशिवाय बलुचिस्तानमध्ये तिथे असं मानलं जातं की 80% एरिया हा पाकिस्तानी सैन्याच्या कंट्रोलमध्ये नाही आहे, तिथे पण त्यांचं मोठं नुकसान होत आहे. म्हणजे थोडक्यात आपण पाकिस्तानी सैन्याला गेल्या महिनाभरामध्ये 2.5 फ्रंटवरती लढायला भाग पडलं. भारत पाकिस्तान सीमा, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान सीमा आणि याच्याशिवाय देशाच्या आत म्हणजे जिथे बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा आला. आणि आता तर असं म्हटलं जातं आहे की जिओ सिंध मुवमेंटसुद्धा सुरू.